नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला. शेतकरी मित्रांनो, परत एकदा आपल्या चॅनलला टॉपच्या गाई विक्रीसाठी आलेले आहेत आपले गणेश पाटील यांच्या दावणीला. तर पाहू शकता आपण त्यांच्या गोट्याला एकदम टॉपला गाई आलेले आहेत मित्रांनो. पंचवीस लिटर दुधाच्या गाई आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि टॉपच्या गाई खरेदी करायच्या असेल ते आपण गोट्यामधून, तर त्यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून आपण आताच टॉपच्या गाई खरेदी करा. मित्रांनो, व्यवहार चांगला आहे, अंगाची साड्याची बोली आणि आपल्याला व्यवस्थित पावती वगैरे बनवून देतील बाजारामध्ये ते. जर तुम्हाला गोठ्यात घ्यायचं असेल तर तुम्ही गोठ्यामध्ये पण येऊ शकतात. मंगळवारी आणि बुधवारी तुम्हाला लोणी मार्केटमध्ये खरेदी करून देतील आणि आडे दिवस जर आले तुम्ही तर तुम्हाला गोठ्यामधून खरेदी करून देतील. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव जातात, कारण त्यांचा व्यवहार एक नंबर आहे. शेतकरी बांधवांना कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम येत नाही, अशा गाई खरेदी करून देतात. पाहू शकता आपण गायींची क्वालिटी पहा, अंगाची साड्याची बोली असते मित्रांनो. चार दात सहा दात गाई आहेत, दुसऱ्या तिसऱ्या जाप्याला गाई असतात मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही जाऊ शकता त्या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी आपण पूर्ण व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. तसं तुम्ही समक्ष गेल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित गाई दाखवतील ते. पाहू शकता आपल्याला चेक करून देता मित्रांनो, कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. आणि चॅनलच्या माध्यमातून आपले महाराष्ट्रामधून गुजरात, तमिळनाडू, कर्नाटक, हैदराबाद, बरेच एम पी, बरेच शेतकरी बांधव आपल्या चॅनलच्या व्हिडिओ पाहून त्या ठिकाणी जातात, कारण त्यांचा व्यवहार चांगला आहे आणि आपल्याला चांगल्याच गाई खरेदी करून देतात. कारण मित्रांनो, एकदा जर गाई खरेदी केली तर आपण घरी गेल्यानंतर आपण चार लोकांना सांगतो गाई जर चांगली निघाली तर, म्हणून त्यांचा व्यवहार चांगला आहे, ते चांगल्याच गाई देतात शेतकरी बांधवांना. तुम्हाला जी गाय आवडेल ती तुम्हाला चेक करून देतील. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येत नाही. आता समोर पाहू शकता या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत, यांचा लाईव्ह व्यवहार दाखवतो तुम्हाला आता.
घेतले आपण इथं आतापर्यंत तुम्हाला मी फिरून दाखवलं, एरिया कसा वाटला?
इथं दोन नाही रे
चांगला वाटला ना? गाय किती दाखवले तुम्हाला आतापर्यंत मी?
पन्नास पन्नास शंभर
शंभर दोनशे गाय दाखवले आतापर्यंत, बरोबर आहे ना? तुम्ही काही नाराज नाही ना?
नाही नाही नाही
इकडं कसं आहे, क्वालिटीचा माल आहे सगळा ब्रँड.
ब्रँडेड माल आहे.
महबूब मामा, तुम्ही गायची किंमत किती सांगितली होती?
एक लाख पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार. दादा, तुम्ही गाय केवढ्याला मागितली?
पंच्याहत्तर हजार.
बरोबर. महबूब मामा, एकच सांगा, गाय कुठं द्यायची तुम्हाला?
एक लाख पंधरा हजार रुपये.
तुम्ही बोला दादा.
ऐंशी.
या पा, तुम्ही एक सांगा आता.
एक पाचला देऊन टाक.
या पा, तुमची एक पाच होणार नाही, तुमचे ऐंशी होणार नाही. एक शब्द बोलू का? नव्वद हजार द्या. मारा मारा.
हे.
दादा, आपलं गाव कोणतं आहे?
खैरेनगर.
हा,
खैरेनगर.
जिल्हा.
खैरेनगर, जिल्हा पुणे.
पुणे.
आता तुम्हाला आपण अंगाची साडाची बोली दिलेली आहे, बरोबर आहे ना दादा? ओ पुढं वा दोन मिनिटं.
दादा इकडे.
तुम्हाला अंगाची साडाची बोली, बरोबर? तुम्ही कुठून आलेले आहे आपल्याकडं? खैरेनगर, पुणे, पुण्यावरून, पुणा जिल्हा पडतो तुम्हाला, बरोबर ना? तुम्हाला तुमचं झालेल्या यावर तुम्ही समाधानी आहे का? समाधानी ना? तुमच्या मनासारखी काही भेटली का? आणि काय बाबा इकडं वाढा आता तुमच्या जातानी माझ्या येणाऱ्या कस्टमरला पुढल्या त्यांना बी कळायला पाहिजे का बाबा इकडे रेट काय गायांचा.
गाय दाखवा.
पुढं वाढा, पुढं अशी.
अशी अशी.
वडा पुढं काय दादा हो, सत्तावीस लिटरची गाय आहे, सत्तावीस लिटरची.
हे बघा.
समोरच्याने आपल्याला तीस लिटरची बोली दिलेली आहे. गाय ना सत्तावीस लिटर दूध कंप्लीट देईन त्यांची इथं, शेतकऱ्याची इथं.
काय चालली पुण्याला.
आपण पुण्याला गाई चाललेली ही गाय बघा, प्युअर क्वालिटीची, सा साडा पारुंब्यात तिच्या नासा दुधाच्या.